दिवाळी आली की रात्री शहरातून फिरताना वाऱ्याच्या झुळकीबरोबर येणारा काहीसा उग्र दर्प सगळ्यांनीच अनुभवला असेल. त्या दर्पाचा स्रोत म्हणजे सप्तपर्णीला आलेले फुलं. या फुलांचा सुगंध रात्रीच पसरतो. हा सुगंध यायला लागला की हिवाळा आलाच म्हणून समजा. सहसा या झाडाला 7 पानांचा एक गुच्छ असतो, म्हणूनच याचं सप्तपर्णी हे नाव पडलंय. सप्तपर्णी कण्हेर आणि फ्रँजीपनी म्हणजेच पांढऱ्या चाफ्याच्या कुळात मोडतो. इंग्रजीत याला डेव्हिल्स ट्री, स्कॉलर्स ट्री आणि ब्लॅकबोर्ड ट्री म्हणून ओळखतात. सप्तपर्णीचा कुठलाही भाग तोडला तर त्यातून पांढरा दुधासारखा पदार्थ बाहेर पडतो. तो विषारी असतो, म्हणूनच याला मिल्कवूड ट्री हे सुद्धा नाव आहे. आता याला डेव्हिल्स ट्री हे नाव का पडलं असेल तर त्याचे 2-3 कारणं माझ्या मते आहेत. एकतर त्याचे विषारी गुणधर्म, दुसरं म्हणजे त्याला येणारा प्रचंड फुलोरा. ज्या लोकांना पोलन्सची ॲलर्जी असते त्यांच्यासाठी हे जीवघेणंही ठरू शकतं. तिसरं म्हणजे त्याला येणाऱ्या केसांसारख्या दिसणाऱ्या शेंगा. या सगळ्या गोष्टी त्याचं डेव्हिल्स ट्री हे नाव जस्टिफाय करतात. अनेकांना असा गैरसमज आहे की हे झाड परदेशी आहे, पण तसं मुळीच नाही. हे पक्कं भारतीय झाड संपूर्ण भारतभर आढळतं. वेस्ट बेंगालचं तर हा राज्यवृक्ष आहे. बंगालीत त्याला छातीम असं म्हणतात. सप्तपर्णीचं झाड गर्द सावलीसाठी शहरांमध्ये मोठ्या संख्येनं लावलं गेलं आहे. पण त्यामुळे झालं असं की सगळ्याच झाडांना एकत्र फुलं येतात आणि इतर वेळी चांगला वाटणारा सुगंध डोकेदुखीमध्ये बदलतो. मला असं वाटतं की महानगरपालिकेने वृक्ष लागवड करताना सखोल अभ्यास करण्याची गरज आहे. वीक इम्युनिटी आणि ॲलर्जीचा त्रास असणाऱ्या लोकांना यामुळे त्रास होऊ शकतो आणि मग त्याचा राग झाडांवर निघतो. काही ठिकाणी आता ही मोठी झालेली झाडं तोडण्याचा उद्योग चालला आहे. खरं तर हे झाड पशुपक्ष्यांना आसरा देतं. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मधमाशांसाठी अन्नाचा स्रोत असतं. झाड लावताना ते कसं वाढतं, त्याला किती जागा लागते, त्याची पानगळ कशी होते, या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. झाड मोठं झाल्यानंतर त्यात तोडण्यात काहीच पॉईंट नाही.